नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे जे मॅथ ट्रिक्स या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीला अतिशय महत्त्वाचा प्रमेय जो बोर्डाला वारंवार विचारला जातो म्हणजेच पायथागोरसचा प्रमेय, याच्यावरती माहिती बघणार आहोत. काही विद्यार्थ्यांची कमेंट आली, सर पायथागोरसवरती आम्हाला व्हिडिओ टाका, तर आपण तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो. या प्रमेयाला कशा पद्धतीने सोडवायचं हे आपण बघणार आहे. तर काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, अशा पद्धतीचा प्रमेय आपल्याला सॉल्व्ह करायचा. हे प्रमेय सॉल्व्ह करत असताना सगळ्यात अगोदर जी काही ओळ दिलेली आहे ती अतिशय महत्वाची आहे. ही ओळ जर तुम्हाला कळलेली असेल तर त्याच्यावरून आपण हा प्रमेय अतिशय सोप्या भाषेमध्ये समजू शकतो. काटकोन त्रिकोण सांगितला याचा अर्थ इथे एक काटकोन त्रिकोणाची आकृती काढायची. काटकोन त्रिकोण एबीसी अशा पद्धतीचा एक काटकोन त्रिकोण मी काढलेला आहे, ए बी सी अशा पद्धतीने एबीसी काटकोन त्रिकोण काढला. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. तर इथे जी काही मी आकृती काढलेली आहे ती आकृती व्यवस्थित पद्धतीने आपल्याला काढणं गरजेचं आहे. तर आकृती काढल्यानंतर मी सगळ्यात अगोदर काय करेल की पक्ष लिहून घेईल. पक्षामध्ये जे काही मी आता तिथं काढलेलं आहे किंवा दिसतंय ते आपण व्यवस्थित पद्धतीने पक्ष लिहून घेणार आहे. तर पक्षामध्ये आपण लिहू शकतो काटकोन त्रिकोण एबीसी काढला, त्रिकोण त्रिकोण ए बी सी काढला आणि हा त्रिकोण काय आहे तर काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोण एबीसी काढल्यानंतर आता त्याची जे काही साध्य आहे ते साध्य आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. साध्य बरोबर, हा जो काही काटकोन त्रिकोण एबीसी काढलेला आहे, काटकोन त्रिकोण एबीसी काढलेला आहे, काटकोन त्रिकोण एबीसी मध्ये आता इथं जर पाहायला गेले तर आपल्याला साध्य काय म्हटलं की कर्णाचा वर्ग, कर्ण काय आपल्याकडे ए बी, काटकोनासमोरील बाजू जी असते ती कर्ण असते, एसी आपल्याकडे आहे कर्ण, कर्णाचा वर्ग म्हणजेच एसी चा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. इतर दोन बाजू कोणत्या म्हणजेच एबी आणि बीसी. एबी एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग अशा पद्धतीने इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. म्हणून इतर दोन बेरजेचा कर्ण हा इतर कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या बेरजेच्या वर्गा इतका असतो. अशा पद्धतीने आपण साध्य लिहू शकतो. साध्य लिहिल्यानंतर आपल्याला रचना लिहिणं अतिशय महत्वाचं आहे. रचना म्हणजेच आता हे जे काही साध्य आहे ह्याला जर सिद्ध करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला रचना माहिती असणं गरजेचं आहे. मग रचना कशा पद्धतीची करू शकतो तर हा जो काही बी कोन दिसतोय ना, तर एसी या कर्णावरती काढून घ्यायचा एक लंब. काय काढून घ्यायचा? लंब काढून घ्यायचा. एसी वरती काढायचा लंब. एसी वरती मी अशा पद्धतीने बीडी नावाचा एक लंब काढलेला आहे. तर काटकोन त्रिकोण एबीसी मध्ये एबीसी मध्ये त्रिकोण त्रिकोण ए बी सी मध्ये मध्ये काय केला तर कर्ण एसी कर्ण एसी वर लंब काढला. काय काढला? लंब बीडी बीडी काढला काढला. अशा पद्धतीची रचना आपण करून टाकली. रचना केल्यानंतर आपल्याला या त्रिकोणावरून एक सिद्धता मांडायची, म्हणजे कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांचा इतका असतो, म्हणजेच सिद्धता सिद्धता. आता सिद्धता करत असताना आपण रचना केलेली आहे. ह्या रचनेवरून आपण असं सांगू शकतो की इथं तीन काटकोन त्रिकोण झालेले दिसतात. त्रिकोण ए बी सी तसंच त्रिकोण ए बी डी व त्रिकोण बी डी सी अशा पद्धतीचे तीन काटकोन त्रिकोण आपल्याला पाहायला दिसतात. हे तीनही काटकोन जे त्रिकोण आहेत ते काटकोन त्रिकोणांच्या समरूपतेवरून काटकोन त्रिकोणांच्या समरूपतेवरून तीनही त्रिकोण एकमेकांना समरूप त्रिकोण आहेत. म्हणजेच त्रिकोण ए बी सी ला समरूप त्रिकोण त्रिकोण ए बी सी ला समरूप त्रिकोण ए डी बी, काय त्रिकोण ए डी बी, तसेच त्याला समरूप त्रिकोण जो काय आहे तो आहे बी डी सी, काय तर बी डी सी. अशा पद्धतीचे तीनही त्रिकोण जे आहेत हे काटकोन त्रिकोणाच्या समरूपतेवरून काटकोन त्रिकोणाची समरूपता, काटकोन काटकोन त्रिकोणाची त्रिकोणाची समरूपता समरूपता काटकोन त्रिकोणाची समरूपता या सिद्धांतावरून या सिद्धांतावरून हे जे काही आपल्याला तीनही जे त्रिकोण आहेत, त्रिकोण ए बी सी, त्रिकोण ए डी बी व त्रिकोण बी डी सी, तीनही त्रिकोण एकमेकांना काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोण हे दोन. आता आपण काय करू तर आता आता त्रिकोण ए बी सी त्रिकोण ए बी सी ला समरूप त्रिकोण समरूप त्रिकोण ए डी बी आहे, A D A D B आहे. म्हणून काय करू शकतो तर समरूप त्रिकोणाच्या समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू या कशा असतात? प्रमाणात असतात. समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू या प्रमाणात असतात. म्हणजे ए बी ला प्रमाणात कोण असेल? ए डी, म्हणून बरोबर बी सी ला प्रमाणात कोण असेल? डी बी, तसंच ए सी ला प्रमाणात कोण असेल? ए बी, अशा पद्धतीने संगत बाजू प्रमाणात लिहिल्यानंतर संगत बाजू आपण प्रमाणात लिहिलं तर याच्यापैकी फक्त आणि फक्त दोन संगत बाजू प्रमाणात लिहायचं. ते म्हणजेच काय, आता आपल्याला जे सिद्ध करायचंय, साध्य करायचंय, सिद्ध करायचंय त्याच्यामध्ये आपल्याला एसी चा वर्ग पाहिजे, म्हणजे एसी चा वर्ग व्हायला पाहिजे, म्हणजे एसी एकमेकांना गुणाकारात. मग एसी कुठं दिसतोय मला, एसी इथं दिसतोय, एकाच ठिकाणी दिसतोय, बरोबर. मग एसी येणं गरजेचं आहे, म्हणजे ही जोडी मी कन्फर्म सिलेक्ट करेल. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे मला कोणाचा तरी वर्ग पाहिजे, मग एबी चा वर्ग एबी गुणिला एबी होऊ शकतो, म्हणून ही जोडी सिलेक्ट करेल. अशा पद्धतीच्या दोन जोडी सिलेक्ट करेल, म्हणून एबी च्या प्रमाणात लिहायचं एडी बरोबर व एसी च्या प्रमाणात लिहायचं एबी, आणि ह्या दोघांचा करू शकतो आपण तिरकस गुण. एबी गुणिला एबी, एबी गुणिला एबी, एबी चा एबी गुणिला एबी, एबी चा वर्ग बरोबर हा भागाकार इकडे जाताना होईल गुणाकारात, म्हणजे एडी गुणाकारामध्ये एसी. अशा पद्धतीने आपल्याला इथं समीकरण क्रमांक एक पाहायला मिळतो. पहिला विधान मिळाला. तसंच ज्या पद्धतीने आपण त्रिकोण एबीसी ला समरूप त्रिकोण एडीबी घेतला आणि समीकरण क्रमांक एक काढला, त्याच पद्धतीने आता काय करायचंय, त्रिकोण तसेच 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 काय करायचंय, तसंच त्रिकोण एबीसी, त्रिकोण एबीसी ला समरूप त्रिकोण, आता हा शेवटचा एक त्रिकोण राहिला की नाही, एबीसी एडीबी घेतलं, एबीसी एडीबी घेतलं. आता काय घ्यायचंय आपल्याला, एबीसी आणि बीडीसी घ्यायचं, त्रिकोण बीडीसी, त्रिकोण बीडीसी. अशा पद्धतीचे हा आणि हा त्रिकोण पहिल्या ह्याच्यात घेतला, आपल्याला एक प्रमाण मिळालं, एक समीकरण मिळालं. त्याच्यानंतर पहिला त्रिकोण आणि शेवटचा त्रिकोण घेतला, आता ह्याच्याच सारखं सेम टू सेम. आता समरूप त्रिकोणाच्या दोन्ही त्रिकोण जर हे याला समरूप आहे तर हे याला पण समरूप राहील, बरोबर का, काटकोन त्रिकोणाच्या समरूपतेवरून. आता हे दोन्हीचे दोन्ही त्रिकोण जर एकमेकांना समरूप आहे तर समरूप त्रिकोणाच्या गुणधर्मानुसार, बरोबर, समरूप त्रिकोणाच्या गुणधर्मानुसार, बरोबर, तर समरूप त्रिकोणाच्या समरूप त्रिकोणाच्या बाजू संगत बाजू या प्रमाणात असतात. समरूप समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू संगत बाजू ह्या कशा असतात, प्रमाणात असतात. हे प्रमाणात लिहिलं तर पुढे हे सुद्धा लिहून द्यायचं, म्हणजे आपल्याला उत्तर जे लिहिलेलं आहे ते व्यवस्थित पद्धतीने समजणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्रिकोण एबीसी व त्रिकोण बीडीसी करायचंय. त्रिकोण एबीसी आणि त्रिकोण बीडीसी मध्ये एबी च्या प्रमाणात, म्हणून एबी च्या प्रमाणात एबी च्या प्रमाणात काय राहील बरं का आता, बीडी, एबी च्या प्रमाणात बीडी बरोबर बीसी च्या प्रमाणात बीसी च्या प्रमाणात डीसी, डीसी बरोबर एसी च्या प्रमाणात एसीच्या प्रमाणात काय राहील? एसीच्या प्रमाणात बीसी, बीसी. अशा पद्धतीने तिन्ही गोष्टी प्रमाणात मांडल्यानंतर आपण इथून पुढे स्टार्ट करूया. मांडल्यानंतर आता इथं जे काही दिसतंय याच्यामध्ये आपल्याला एबी एबी परत परत कुठं दिसतंय का? नाही. बीसी बीसी इथं दिसतोय, म्हणजे कोणत्या या दोन जोडी, मागच्या ज्या दोन जोडी दिसतायत या दोन जोडी, बीसी चा वर्ग बीसी चा वर्ग दोन्ही गुणाकारात बीसी चा वर्ग मिळू शकतो, म्हणून ह्या दोन जोडी घेणार आहे. ही इथं बीसी गुणिला बीसी होईल आणि बीसी चा वर्ग सुद्धा मला मिळू शकतो, म्हणून ही जोडी घेईल आणि ही जोडी घेईल. का? बीसी गुणिला बीसी तिरकस गुणाकार होईल ना याच्यात, आणि बीसी चा वर्ग मिळू शकतो. आणि आपल्याला वरती सिद्धतेमध्ये काय पाहिजे? साध्यमध्ये सिद्ध करताना काय पाहिजे? वर्ग पाहिजे. म्हणजे बीसी भागाकारात डीसी डीसी बरोबर, म्हणून एसी एसी भागाकारामध्ये बीसी भागाकारात बीसी. अशा पद्धतीची जोडी निवडल्यानंतर यांचा केला आपण तिरकस गुणाकार. म्हणून आता बीसी गुणिला बीसी काय झालं? बीसी चा वर्ग बरोबर डीसी डीसी गुणिला एसी एसी. अशा पद्धतीने हे मिळालं आपल्याला समीकरण क्रमांक दोन, बरोबर. समीकरण एक आणि दोन हे दोन्ही समीकरण जे आहेत त्यांची करून टाकायची बेरीज. का? कारण एबी चा वर्ग आणि बीसी चा वर्ग मिळेल. इथं बीसी चा वर्गाची बेरीज होऊन जाईल, एबी चा वर्गाची बेरीज होऊन जाईल, बरोबर. आता आपल्याला इथं पाहायला मिळतं की बीसी चा वर्ग दोन्ही समीकरण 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 एक व दोन ची बेरीज करून समीकरण एक आणि दोन ची काय करून टाकायची? बेरीज करून टाकायची. समीकरण एक व दोन ची बेरीज करून टाकू. समीकरण एक काय दिसतंय माझ्याकडे? एबी चा वर्ग एबी चा वर्ग अधिक समीकरण दोन काय दिसतोय? बीसी चा वर्ग बीसी चा वर्ग बरोबर एबी एडी गुणिला एसी, एडी एडी गुणिला एसी अधिक इकडे काय आहे? डीसी गुणिला एसी, डीसी गुणिला एसी. तर आता जर पाहायला गेलं तर एबी चा वर्ग एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. आता दोघांमध्ये एसी एसी कॉमन दिसतोय मला, एसी अधिक एसी दोघं अधिकच्या इकडच्या साईडला आणि इकडच्या साईडला दोन्ही बाजूला मला एसी हा कॉमन दिसतोय, म्हणून एसी काय काढून घेतो? कॉमन काढून घेतो. एसी हा मी काढून घेतला कॉमन. एसी कॉमन काढल्यानंतर मध्ये लिहू शकतो मी एडी एडी अधिक अधिक एसी एसी परत परत लिहिलं गेलं, एसी डीसी सॉरी इथं डीसी, हा इथं डीसी आहे. आता एसी एसी दोघंही मधून कॉमन काढला, इथं राहिला एडी आणि इथं राहिला डीसी, डीसी. आणि जर पाहायला गेले तर आपल्याला रचनेमध्ये एडीसी बरोबर एडीसी म्हणजेच एडी एडी अधिक डीसी अधिक डीसी बरोबर एसी आहे. काय आहे? एसी आहे. रचनेमध्येच आपल्याला ते लिहायला पाहिजे होतं, बरोबर. तर इथं आपल्याला आकृतीमधून रचनेत दिसतंय की आपण इथं हे दोघेही अशा पद्धतीने लंब आहे. तर रचनेमध्ये आपण लिहू शकतो लिहू शकतो ए डी सी हे सरळ रेषेमध्ये आहेत असं आपण लिहू शकतो. त्याच्यानंतर आता जर पाहायला गेले इथं जो काही कॅल्क्युलेशन दिसतंय त्याच्यामध्ये एबी चा वर्ग एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग बीसी चा वर्ग बरोबर एसी एसी गुणाकारामध्ये गुणाकारामध्ये इथं जर मी अशा पद्धतीने एडी अधिक डीसी एडी एडी अधिक डीसी बरोबर एसी आहे का? आहे, बरोबर. तर याच्या ठिकाणी मी एसी लिहू शकतो, म्हणजे एसी चा वर्ग लिहू शकतो. आणि अशा पद्धतीने जो काही आपल्याला आपली सिद्धता आहे ते आपल्याला मिळू शकते. अशा पद्धतीने आपली सिद्धता मिळू शकते. हे कशावरून बरं का, तर हे आलं ए डी सी रचना आहे. काय आहे? रचना. काय आहे? रचना. अशा पद्धतीने हे जे काही पायथागोरसचा प्रमेय आहे अतिशय सोपा प्रमेय आहे आणि सरळ. तर इथं आपल्याला त्रिकोण एबीसी काढायचा, काटकोन त्रिकोण काढलेला दिसतो, त्याच्यामध्ये साध्य लिहून घ्यायचं. साध्य लिहिल्यानंतर रचना काय करायची, तर बी पासून कर्ण बी पासून तर डी जी काही रेषा आहे, लंब आहे, बीडी लंब काढायचा कशावरती, कर्ण एसी वरती लंब काढायचा. आणि सिद्धता करत असताना तीनही त्रिकोणांना समरूप त्रिकोण दाखवलं. समरूप त्रिकोण दाखवल्यानंतर अशा पद्धतीने आपण दोन त्रिकोणांना समरूप दाखवून संगत भुजांच्या प्रमाण संगत बाजूंच्या याच्यानुसार संगत समरूप समरूप त्रिकोणाच्या त्रिकोणाच्या संगत बाजू संगत बाजू अशा पद्धतीने संग समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू या प्रमाणात असतात, प्रमाणात दाखवायचं. समीकरण एक मिळेल, समीकरण दोन मिळेल, दोन्ही समीकरणाची बेरीज करायची आणि अशा पद्धतीने आपण पायथागोरसचा प्रमेय हा सिद्ध करू शकतो. अतिशय सोपा प्रमेय आहे हा, बोर्डाच्या पेपरला वारंवार विचारला जातो आणि याच्यावरती प्रश्न विचारलाच जातो, म्हणून हा प्रमेय तुम्हाला सोप्या पद्धतीने समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्यवस्थित पद्धतीने तुम्ही अजूनही वारंवार याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, याची प्रॅक्टिस करा, परत परत तुम्हाला पेपरमध्ये आल्यानंतर सोडवता यायलाच पाहिजे. जर समजावलेला व्हिडिओ आपल्याला समजलेला असेल आणि व्यवस्थित पद्धतीने आपल्याला कळलेला असेल, शिकवलेला व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.